नमस्कार शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो ही आपली आहे कंटोलीची शेती. हे बघा, आता तुम्हाला कंटोली दिसत असेल. हे आता किती जवळजवळ लागलेले आहे. हे बघा, आता तुम्हाला ज कॅमेरा जवळ करून घेतो. हे बघा, आता आपल्याला जरा असा असा जवळजवळ जर माल लागला ना आणि एवढा जर शेजारी शेजारी माल लागला तर आपल्याला शेतकऱ्याला आताचे रेट चालू आहे सध्याचे दोनशे रुपये. हे बघा, आणि दोनशे रुपयाचे रेट जर चालले ना तर शेतकरी याच्यामध्ये मालामाल झाल्याशिवाय राहणार नाही. हे बघा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अशी कंटोली दिसेल, अशी पानाची आडुंगी. हे बघा, आता तुम्हाला आहे ना म्हणजे किती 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 दाट गरगट कंटोले लागलेले. एवढे जर कंटोले लागले ना शेतकऱ्याला शंभर टक्के शेती परवडल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन आपल्याला कंटोल्याविषयी व्हिडिओची माहिती मिळेल. जेणेकरून आपण तुम्हाला काही माहिती हव्या असल्यास तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही मला पूर्ण माहिती विचारा. हे बघा, तुम्हाला आता किती कंट्रोल लागलेले. हे बघा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असे कंट्रोल दिसेल. हे बघा, छोटे छोटे आतमध्ये पण छोटे छोटे. योग्य शेती जर केली नाही शेतकरी बंधूंनो, ही शेती आपल्याला अशी परवडल की आजच्या रेटमध्ये ना खूप आपल्याला अडीचशे ते दोनशे रुपयापर्यंत रेट चालू आहे सध्याचे. हे बघा, आणि शेतकऱ्याला कुठंही अडचण नाही येता तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन दिले जाईल. बियाणे लागलं, बियाण्याची पण तुम्हाला गॅरंटीड बियाणे मिळेल. हे बघा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अशी कंट्रोल दिसेल. आपण कोण्या बाजूला जर गेलो ना तर आपल्याला फ्रेश कंट्रोले लागलेले दिसेल. आणि शेती जर व्यवस्थित जर केली ना, हिची आपण मेमध्ये लागवड जर केली तर शंभर टक्के आतापर्यंत आपल्याला चार तोडे मिळून जातात. आणि चार तोडे मिळाले की नंतर आपल्याला अजून पुन्हा एक सात आठ तोडे मिळतात, म्हणजे आपल्याला नोव्हेंबरपर्यंत याचा माल मिळू शकतो. हे बघा, प्रत्येक शेतकऱ्यांना करा अशी शेती, शंभर टक्के आपल्याला बरेच आपल्याला याचा फायदा पण होईल. हे बघा, हे ना आता तुम्हाला मी कॅमेरा जवळ घेऊन धावतोय, म्हणजे एवढे दाट गरगट कंट्रोल लागलेले आहे. हे बघा, प्रत्येक शेतकऱ्याने जर शेती केली ना तर कुठंही आपल्याला अडचण येणार नाही. हे बघा, शेतकरी बंधूंनो, प्रत्येक शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे की जेणेकरून आपण ही शेती जर केली तर हमखास आपल्याला वेज मिळेल. अपयश तर मिळणार नाही, पण वेज मिळेल, कारण याचे रेट खूप चांगले असतात. बाजारामध्ये ना सध्याचे रेट चालू आहे ते दोनशे रुपये आणि दोनशे किंवा अडीचशे, आणि शहरी भागात तर जास्तीत जास्त आपण शंभर रुपये पावशेर पण याचं रेट असतात. हे बघा, तुम्हाला आहे ना अशी जागोजागी फळं लागलेली दिसेल. एवढी व्यवस्थित केलेली शेती बघा. ह्या शेतीचं वैशिष्ट्य असं आहे की हिला जास्त खर्च येत नाही, फवारण्या कमी लागतात, औषधं पण कमी लागतात, खतं पण कमी लागतात. फक्त वेळेवर जर आपल्याला फवारणी घ्यायची असल्या तर बुरशीनाशक म्हणूनच घ्यायची, बाकी कुठलं नाही. एखाद्या वेळेस आळे येऊ शकते, कीड आलं का आपण कीटकनाशक घ्यायचं, बुरशी आली की आपण बुरशीनाशक घ्यायचं. आणि ही बघा, आणि या ही बघा आपली पंधरा गुंठ्यावरली शेती. ही बघा, तुम्हाला दिसत असेल ही कंटोला शेती केवढी जबरदस्त आलेली आहे. प्रत्येक तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघा, तुम्हाला असा माल लागलेला दिसेल. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि कमीत कमी कंटुल्या फळाचे याचे रेट कमीत कमी दहा वर्षेसुद्धा पडू शकत नाही, कारण किती बी शेतकऱ्यांना लागवड केली ना तो पाच गुंठ्याच्या वर दहा गुंठ्याच्या वर करत नाही, कारण तो असं काही तांबाट्यासारखे वांगीसारखं हा कोणी शेतकरी करत नाही. कारण हे आपल्याला दहा वर्षे आपल्याला हे रेट टिकून राहण्याची क्षमता आहे. आणि कारण काय होतं, आपण जर बाजारात रेट जर बघितले तर याचे रेट असतात सरासरीचे दोनशे ते अडीचशेपर्यंत. मागच्या वर्षीच्या तुलनेत जर विचार केला ह्या वर्षाला तर ह्या वर्षाला जास्तीत जास्त आपल्याला मागच्या वर्षी दीडशे रुपये होता, ह्या वर्षी आपल्याला दोनशे ते अडीचशे रुपये मिळतात. अडीचशे रुपये किलो म्हणजे आपल्याला बघा एवढा फायदा आहे, कोणत्याच मालाला किंमत नाही एवढी. हे बघा, आता तुम्हाला हे जागोजागी दिसेल. आणि प्लॉटची क्वालिटी बघा आपली कशी आहे, खर्च कमी उत्पन्न जास्त, पैशाची हमी. खर्च कमी आणि पैशाची हमी. शेतकरी बंधूंनो, तुम्ही याच्यावर लक्ष ठेवा. आपल्याला खर्च कमी होतो पण आपल्याला याची हमी आहे. बाजारात आपला माल कुठंही वापस येणार नाही.
मेहनत जर केली ना ही शेती आपल्याला हमखास यश देणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याने जर थोडी थोडी जर दहा दहा गुंठे पाच पाच गुंठे जर केली ना तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. आणि त्यासाठी तुम्हाला बियाणं जर लागत असलं तर बियाण्याची पण आपल्याकडे उपलब्ध होईल, ते पण गॅरंटीड. मित्र, ही आपली अशी शेती बघा, एवढी व्यवस्थित शेती जमलेली आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना जर असं शेती जर केली ना तर आपल्याला कुठेही अडचण येणार नाही. हे बघा, तुम्हाला आता इ- इकडं पण माल दिसतोय, पूर्ण तोडणी झालेला माल आहे. आणि आपण शंभर टक्के याची आपण दोनशे रुपये रेट घेणार आहे. म्हणजे आपण पहिला एक रे एक तोडा दिलेला आहे, आपण तो पण दोनशे रुपयाने दिला आणि आता पण दोनशे रुपयात देणार आहे. आणि कोणी मित्राला जर आपल्या शेतीला जर भेट देणं असेल तर तो तुम्ही भेट देऊ शकता. कारण तुम्हाला प्लॉट जर बघायचा असला तुम्ही प्लॉट प्लॉटला बी भेट देऊ शकता आणि तुम्हाला पूर्ण माहिती पण दिली जाईल. तुम्ही जर लागवड करत असलात तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल. म्हणजे लागवडीपासून तर माल तोडेपर्यंत तुम्हाला आहे ना पूर्ण माहिती, बाजारात जाईपर्यंत माहिती दिली जाईल. एखाद्या शेतकऱ्याकडे मार्केट नसलं ना त्यांना मार्केटची सुद्धा आपण त्याला उपलब्ध करून देऊ. म्हणजे त्यांना असं जागेवर कोणीतरी व्यापारी नेईल किंवा गिऱ्हाईक लागेल अशी व्यवस्था करून दिली जाईल. मित्रो, शेतीविषयी तुम्हाला जर काही चांगली माहिती हवी असल्यास तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपली शेती कशी वाटली मला कमेंट करा, फोन करा आणि बियाण्याविषयी माहिती विचारा. धन्यवाद.